संगीता वानखेडे म्हणते की तिला एका पत्रकाराने कॉल केलता आणि तो पत्रकार काय बोलला की ताई, तुमच्या बीट घेऊ नये किंवा आम्ही सोशल मीडियावर दाखवू नये म्हणून आम्हाला पॅकेज भेटलेत. काय सिद्ध होतं? केले ना आरोप पत्रकारांवर. तर मी संगीता वानखेडेला एक सांगते, त्या पत्रकाराचं नाव आणि जरा मोबाईल नंबर द्या सोशल मीडियावर, म्हणजे पब्लिक त्यांना जाब विचारल की तुम्ही पैसे घेऊन खोट्याच्या पाठीमागं पळताय का? तुम्ही पैसे घेऊन खोटं सोशल मीडियावर पसरवताय का? तुम्ही जनतेची दिशाभूल करताय का? हे त्यांना पब्लिक आणि जनता त्यांची पत्रकारिताचं जे प्रमाणपत्र असतं ते रद्द करल. तुम्ही खरंच खरं बोलल्यात ना, खरंच सांगितलं ना की तुम्हाला पत्रकाराचा पण फोन आलता की ताई तुमच्या बीट आम्ही सोशल मीडियावर दाखवू नये म्हणून आम्हाला पॅकेज भेटले. किती सत्यता आहे बघा ना बोलण्यामध्ये. तर मी आता जनतेला पण एक कळकळीची विनंती करते, सगळ्यांनी सगळ्यांनी त्यांना हेच विचारा संगीता वानखेडे बाईला की त्या पत्रकाराचं नाव आणि फोन नंबर आणि ते कुठल्या ह्याच्यात काम करतात ते जरा सांगा पब्लिकला. कारण जर पत्रकारच, कारण पब्लिकची खूप आशा असती पत्रकारावर की बाबा ज्या खऱ्या बातम्या आहेत ते देणं गरजेचं आहे. पण पत्रकार पैसे घेऊन खोटेच्या मागं पळतो आणि तो पत्रकाराचा तपास लागलेला आहे की कोणता पत्रकार आहे हा, की पैसे घेऊन संगीता वानखेडे खरं बोलत असताना सुद्धा तिच्या बीट नाही देऊ शकत पण खोट्याला साथ देऊ शकतात. तर जरा प्लीज त्या पत्रकाराचं नाव पब्लिकला सांगावं आणि ह्या पत्रकारावर पोलीस केस व्हावी मी अशी आशा करते. कारण त्यानं तोंडानं पुरावा भेटला ना आपल्याला की तोंडानं पत्रकार कबूल झालेला आहे आणि पत्रकाराला खोटं बोलायला लावणारा हा कोण आहे ही त्या पत्रकाराला माहीत असेल. कारण पैसे पॅकेज घेतलं पत्रकारानं की तुमच्या बीट सोशल मीडियावर नाही दाखवल्या पाहिजे. मग ह्याच्यात पत्रकार हा किती खूप मोठा गुन्हेगार आहे ना, मग त्याच्यावर पोलीस केस व्हायला पाहिजे, कायद्यानं कारवाई व्हायला पाहिजे. कारण ह्या देशाला संविधान लागू आहे, ह्या देशामध्ये कायदा कट्टर चालतो आहे ना. तर मग त्या पत्रकाराचं नाव जरा सोशल मीडियावर सांगा, त्याचा फोन नंबर सोशल मीडियावर द्या, ते खूप गरजेचं आहे. कारण तो पत्रकार जर पैसे घेऊन खोट्या बातम्या देत असेल तर हे कुठंतरी थांबलं पाहिजे. मगाच्या व्हिडिओमध्ये माझा हा पॉईंट राहिला होता, कारण मी तुम्हाला पहिलंच काय सांगितलं की मी स्क्रिप्टेड बोलत नाही. जेवढ्या गोष्टी लक्षात येतात व्हिडिओ बघितल्यानंतर, ज्या गोष्टी लक्षात येतात आणि मी मंच बोलत नाही, फक्त आणि फक्त तिच्या व्हिडिओला तिच्या खोट्याचा खोट्याचा चेहरा मुखवटा घातलेला आहे तो फक्त दूर करण्याचा प्रयत्न करते. तर मला असं वाटतं की पब्लिकनं हा विषय उचलून धरणं खूप गरजेचं आहे, कारण पब्लिक टी व्ही चॅनलवर सगळीकडं बातम्या बघतं, बातम्या का बघतं माहिती आहे? की बाबा आपल्या देशामध्ये ज्या काही खऱ्या घडामोडी आहेत त्या समोर येतात म्हणून बघतं. पण जर पत्रकारच असं पैसे घेऊन खोट्या बातम्या देत असतील, खोटं पसरवीत असेल आणि ज्या पत्र त्या पत्रकाराचं आपल्याला आज नाव कळलं, त्या पत्रकाराचा फोन नंबर माहिती आहे, तर मग संगीता वानखेडे पण कुठंतरी खोट्याला साथ देत आहे ना. तिनं फक्त सांगितलं की एका पत्रकार दादानं फोन केला, तर त्या पत्रकार दादाचा नंबर द्यावा ही कळकळीची विनंती आहे, कारण कुठंतरी असत्याचा मार्ग थांबवणं गरजेचं आहे. आणि जेव्हा कसं असतंय, गुन्हा करणाऱ्यापेक्षा गुन्ह्याला साथ देणारा हा खरा गुन्हेगार असतो. तर आता ही गुन्हेगाराला साथ देत आहे ना. हिला सरळ सरळ कळलं, हिला सरळ सरळ पत्रकारानं सांगितलं की ताई तुमच्या बीट आम्ही सोशल मीडियावर देऊ नये म्हणून आम्हाला पॅकेज भेटलेलं आहे. तर मी एक पब्लिकलाच विनंती करते आता की तुम्ही सगळ्यांनी त्या पत्रकाराचा नंबर मागा आणि त्या पत्रकारावर, आणि मी पब्लिकलाच विनंती करते की तुम्ही सगळ्यांनी त्या पत्रकाराचा नंबर मागा, तो कुठल्या ह्याच्यात काम करतो तो मागा. कारण पैसे घेऊन जर असे पत्रकार, पॅकेज घेऊन जर पत्रकार खोटं बोलायला लागले, आणि नुसतं खोटंच नाही हो, तो स्वतः सांगतात, म्हणजे त्यांची हिंमत किती बघा की आम्ही पॅकेज घेतलं त्यामुळं आम्ही सत्तेच्या पाठीमागं चालू शकत नाही. मग त्यांना पॅकेज देणाऱ्यावर पण गुन्हा झालाच पाहिजे. मग त्या पत्रकाराच्या तोंडून काढणं गरजेचं आहे की त्यांना कुणी पॅकेज दिलेत, आणि ज्यांनी पॅकेज दिले त्यांच्यावर पण गुन्हा झाला पाहिजे की तू खोट्या बातम्या का पसरवायला सांगतो आणि खऱ्या बातम्या देण्यापासून तू का थांबवतो. त्या पत्रकारावर तुमचं काय म्हणणं आहे मला सांगा. आता पब्लिकचं म्हणणं सांगा, आहे का नाही हे बरोबर? जर आपल्याला माहिती आहे की बाबा तो गुन्हा करतोय, जनतेला फसवतोय खोट्या बातम्या देऊन, तो पैसे घेऊन खऱ्या बातम्या देत नाही, पैसे घेऊन खरं समाजाच्या पुढे येऊ देत नाही, एवढं जर आपल्याला सगळ्याला कळतं म्हणलं तर त्याच्यावर गुन्हा व्हायलाच पाहिजे. आणि आता संगीता वानखेडेनं त्याचा नंबर द्यायलाच पाहिजे, कारण तिला फोन करून जर पत्रकार स्वतः कबुली देतो की आम्ही पॅकेज घेतलं म्हणून आम्ही तुमच्या खऱ्या बीट नाही देऊ शकत, तर मग अशा पत्रकारांवर गुन्हा होणं खूप गरजेचं आहे. कारण समाजात दूषित वातावरण निर्माण होईल. आज ह्या गोष्टीचं झालं तर उद्या कुठल्याही दुसऱ्या खोट्या गोष्टी पसरवील आणि खऱ्या गोष्टी दाबून ठेवल ना. त्यामुळं संगीता वानखेडेनं ना त्या पत्रकाराचा प्लीज नंबर द्यावा सोशल मीडियावर की हा हा नंबर आहे पत्रकाराचा. पब्लिक त्याला फोन करून विचारतील की बाबा तू का असं करतोस, तू पैशासाठी खोटं पसरवतो का, पैशासाठी जनतेला फसवतो का? आणि इतकंच नाही हो, आतापर्यंत आता आता पत्रकारावर आरोप केले, आता जर हे आरोप नसतील तर त्यांचा नंबर देणं खूप गरजेचं आहे, नाहीतर मग संगीता वानखेडे खोटं बोलती, पत्रकारावर आरोप करत आहे. आणि जर ही आरोप करत नसेल, हिला खरंच फोन आला असेल पत्रकाराचा, तर सोशल मीडियावर पत्रकाराचा नंबर दे, आम्ही आमच्या परीनं बघू की पत्रकार असे का वागतात. कारण एखाद्या अशा पत्रकाराला जर अक्कल घडवली तर नंतरचे पत्रकार असं खोट्या बातम्या देणार नाहीत, पैसे घेऊन खोटं पसरवणार नाहीत आणि खऱ्याला दाबणार नाहीत.
आणि जर मग तू आरोप करत असली तर मग तू पोलिसांवर पण हे आधी आरोप केले, ते कुणालाच नाही सोडलेलं. तू पोलीस बांधवांवर आरोप केले. कोणते आरोप माहिती आहे तुम्हाला? की पोलीस बांधव केस घेत नाहीत, असं केलं तसं केलं, ज्या पीडित महिला आहेत त्यांना त्या असं करतात तसं करतात. पोलिसांवर आरोप केले, सुप्रियाताई सुळेंवर आरोप केले, शरदरावजीच्या पवारांवर आरोप केले. जरांगे पाटलांचं तर हिचं रोजचं रडगाणं चालूच आहे, कारण हिला त्या मुद्द्याशिवाय पर्यायच नाही. फक्त मी जनतेला कळकळीची विनंती करते, सगळ्या जनतेने जर हिनं आरोप नाही केला पत्रकारावर तर पत्रकाराचा नंबर घेणं गरजेचं आहे. कारण पत्रकारच जर असं जनतेची आशा असती, पत्रकारावर जनता उठलं की रोज बातम्या बघतात आणि जर बातमीत पैसे घेऊन ही लोक खोटं सांगत असतील तर मग त्यांना शिक्षा होणं खूप गरजेचं आहे. <coughs> तर एक मी पब्लिकला विनंती करते की पब्लिकनं नंबर मागणं खूप गरजेचं आहे आणि तो कोण पत्रकार आहे ही समाजाच्या समोर येणं खूप गरजेचं आहे. कारण वेळोवेळी आता हिनं धर्मासाठी ह्याच्यासाठी त्याच्यासाठी म्हणून वेळोवेळी कुणावर ना कुणावर आरोप करते, पण ती फक्त कुठल्या पक्षात हे आपल्या लक्षात येतं. मी ह्याच्या आधी पण काय सांगितलं की बाबा हिनं धर्म वाढवायचा, अहो धर्म वाढवाच, धर्म वाढवला पाहिजे, पण जरांगे पाटील कधी कुठल्या धर्माच्या विरोधात बोललेत? ती कधी म्हणले की धर्माला मान देऊ नका, किंवा कधी ती कुठल्या त्यांच्या बीटमध्ये आहे की बाबा जरांगे पाटील कुठल्या तरी धर्माच्या विरोधात बोलले? कधीच नाही. आणि तुम्ही ध परत एकदा सांगते, तुम्ही खूप धर्माचं रक्षण करताय, खूप धर्माचं. रोज तुम्ही आता जरांगे पाटलांनी काय बोलले बी नाही बी बोलले तर असं म्हणलान तसं म्हणलान, एक व्हान समाजाला समाजानं फसवू नका आता तरी, न असं म्हणलान तसं म्हणलान, तुम्ही म्हणले रोज त्या जरांगे पाटलांचं बोलताय. मग आता हिंदू धर्मातल्या पौडमध्ये घडलेली घटना, अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीवर एक मुसलमानाचा मुलगा येतो, मुततो, मुतल्यानंतर तिच्याबरोबर घाणेरडा प्रकार करतो आणि ते सगळ्या गोष्टी कॅमेरेत कॅच होतात. हे सगळं सोशल मीडियावर पण दाखवलं जातं. मग तुम्ही जरांगे पाटील इथं हे केलं आणि ती केलं न इकडं लघवीला गेला आणि गुदडीत बदाम खाल्ले ना अमकं खाल्लं आणि टमकं खाल्लं आणि त्यांच्या अंडर पॅन्टीपासून तुमचं जरांगे पाटलांवर एवढं लक्ष आहे, तर मग जो ज्या पोरानं हे घाणेरडं कृत्य केलं तुम्ही त्याची एक तरी सत्यता बाहेर आणण्याचा प्रयत्न केला का हो? बरं इतकंच नाही, आपलं सरकार किंवा तुम्ही ज्यांना ज्यांच्यासाठी एकजूट व्हा, पळा, हे करा ते करा, धर्माचं संरक्षण करा म्हणताय, तर त्याच धर्मातल्या देवी देवतावर एवढा घाणेरडा प्रकार घडतो, एवढी विटंबना होते, मग त्याला अटक झाली इथपर्यंतच बातम्या सोशल मीडियावर फक्त एक दिवस आल्या.
त्याच्या पुढं त्या पोराला ह्या सरकारनं काय शिक्षा दिली, त्या पोराविषयीचे सरकारनं काय निर्णय घेतले, किंवा म्हणजे हे जे पुढच्या बातम्या आहेत त्यानं देवीच्या मूर्तीवर हे केलं ते केलं इथपर्यंतच्याच फक्त बातम्या आल्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये कैद झालेल्या. पण नंतर त्याच्या बाबतीत घडलं काय, त्याला काय शिक्षा झाली हे पण सोशल मीडियावर दाखवणं गरजेचं होतं. कारण जर त्याला कठोरात कठोर शिक्षा झालेली सोशल मीडियावर दाखवली गेली असती तर दुसरा कोणी असा मूर्ख व्यक्ती, दुसरा कोणी असा माथेफिरू व्यक्तीनं देवी धर्माचे अपमान केले नसते, हिंमत झाली नसती की बाबा एकानं असं हिंदू धर्मातल्या देवी देवताला एका पोरानं असं केलं तर त्याला कठोरात कठोर शिक्षा झाली, आता आपण नको बाबा तसं करायला, असं त्यांचं म्हणणं झालं असतं. पण त्या पुढचं तुम्ही पण काय नाही दाखवलं. तुम्ही जरांगे पाटलांच्या सगळ्या बातम्या ठेवणारे तुम्ही, मग तुम्ही हिंदू धर्म वाढवायची भाषा करताय, हिंदू धर्माचं संरक्षण भाषा संरक्षण करायची भाषा करताय, मग हिंदू धर्मातल्या देवी देवतांचं संरक्षण करणं किंवा त्यांची विटंबना झाल्यानंतर ज्यांनी विटंबना केली त्यांना काय शिक्षा झाली, किती शिक्षा दिली आणि कशी शिक्षा दिली हे सिद्ध करणं, समोर आणणं हे तुमच्या हिंदू धर्माच्या संरक्षणाचं कार्य नाही का हो? केली का तुम्ही चौकशी ती? सांगितलं का सोशल मीडियावर की ह्या ह्या पोरानं असं असं हिंदू धर्मातल्या देवी देवताची विटंबना केली म्हणून त्याला कठोरात कठोर ही शिक्षा झालेली आहे? तुम्ही ते लाईव्ह नाही दाखवलं. म्हणजे कुठंतरी हे सिद्ध होतं की तुम्ही फक्त मतदानासाठी आणि इलेक्शनासाठी आणि कुठल्या तरी एका पक्षासाठी तजवीज चालू आहे, हिंदू धर्मासाठी नाही. तुम्ही फक्त म्हणताय, फक्त म्हणताय धर्म वाढवा, धर्म वाढवा, धर्माचं रक्षण करतोय आम्ही. मग कुठं गेलं तुमच्या धर्माचं रक्षण? पौंडमध्ये एवढी मोठी घटना घडली, त्या घटनेवर तुम्ही एक शब्द बोलत नाहीत. ही जिम्मेदारी नाही का तुमची? हिंदू धर्मातल्या देवी देवताची विटंबना झाल्यानंतर त्या व्यक्तीला अटक झाली, इत इथंच विषय स्टॉप झालेला आहे. पण अटक झाल्यानंतर त्या व्यक्तीला काय शिक्षा दिली, पुढं त्याचं काय झालं, हे <clears throat> हे माहिती समाजापर्यंत पोहोचवणं तुमचं कर्तव्य नाही का? कारण जेव्हा पुढं पौंडमध्ये झालेल्या घटनेवर त्या आरोपीला काय शिक्षा झाली, कशा प्रकारे झाली हे जर तुम्ही समाजाला दाखवून दिलं तर असे जी माते फिरून नालायक लोक आहेत ते परत हे कृत्य करणार नाहीत. त्यांना कुठंतरी दरारा बसल, वचप बसल की बाबा मागच्या वेळेस एका पोरानं ही घटना केली तर त्याला अशी कठोरात कठोर शिक्षा झाली, मग आत्ता आपल्याकडून असं चुकीचं व्हायला नको, असे विचार त्यांच्या डोक्यात येतील. पण तुम्हाला ते नाही महत्वाचं वाटलं, तुम्हाला ते महत्वाचं वाटलं नाही.
तुम्ही स्वतः सांगताय ना की आम्ही हिंदू धर्माचं रक्षण करतो म्हणून गरजेचं आहे एक होणं. हे एक आहेत तुम्ही, हे एक झालेत. अहो समाजाला एक करायच्या भाती तर सोडाच, आधी तुम्ही हिंदू धर्माचं रक्षण करा. तुमच्या हातात होतं ना की त्या पोराला पुढं काय शिक्षा दिली, त्याच्या बाबतीत काय घडलं हे समाजासमोर पोहोच करणं. जसं की तुम्ही जरांगे पाटलांनी काजू बदाम खाल्ले गोदडीत, जरांगे पाटलाला हॉस्पिटलमध्ये अंडरपॅन्टी नव्हत्या, जरांगे पाटलाला तुटका चप्पल होता, फाटका चप्पल होता, जरांगे पाटलांच्या पोरांना फोन आहे, जरांगे पाटलाची बायको कामाला कुठं जाती, जरांगे पाटलांचं जे तुमच्या रोजच्या कविता गाणं आहेत ह्या कवितेतून बाहेर येऊन जरा हिंदू धर्माच्या देवी देवतांची विटंबना झालेली आहे त्याच्यावर तुम्ही शब्द काढलेला नाही किंवा पुढं त्या पोराला काय शिक्षा झाली बी का नाही बी ह्याच्यावर बी हे तुम्ही हिंदू धर्माचं रक्षण करताय. काय हिंदू धर्माच्या नावाखाली तुम्ही कुणाला फसवताय? पब्लिकला. पब्लिक हुशार आहे हो, पब्लिक हुशार आहे. आणि राहिला प्रश्न जरांगे पाटलांचा, तुम्ही कौरव पांडवांचं उदाहरण दिलेले, तुमच्यासारखे किती जरी कौरव पैदा झाले तरी मी धर्माचा नाही म्हणणार हो, विजय सत्याचा होणार. मग ती कुठल्या बी धर्मातला असू दे, विजय हा सत्याचा होणार. कारण कर्माचं फळ हे धर्मानुसार नाही भेटत, आपल्या कर्मानुसार आणि सत्याचं भेटतं बरं का, सत्याचा विजय होतो. कर्माचं फळ हे धर्मानुसार नाही भेटत तर ते आपल्या कर्मानुसार भेटतं आणि विजय हा सत्याचा होतो. आणि मी अशीच अपेक्षा करते की माझ्या तमाम बांधवांना की सगळ्यांनी विजय हा सत्याचा करून द्यावा, कारण सत्य टिकेल तर आपला धर्म टिकेल. मी हेच म्हणेन, धर्म टिकेल तर सत्य टिकेल मी म्हणणार नाही, सत्य टिकेल तर धर्म टिकेल. अन्याय बंद होतील तर आपले माणसं जिवंत राहतील आणि माणसं जिवंत राहिले तरच धर्माचं रक्षण करतील. मग त्यासाठी आपल्याला आधी सत्य टिकवणं गरजेचं आहे, समाजावर होणारे अन्याय संपवणं गरजेचं आहे. कारण हा समाजच नाही जगला तर आपला धर्म कसा जगेल? त्यामुळं आधी समाजाला एक ठेवणं खूप गरजेचं आहे. आणि परत एकदा सांगते, आपल्या भारत देशाला संविधान लागू आहे. अहो बाकीच्या देशाला साधं मावशी म्हणत नाहीत, पण आपल्या भारत देशाला माता म्हणतात. कारण आपल्या भारत देशाने सगळ्या जाती धर्माचे लेकरं आपल्या मांडीवर घेतलेले आहेत, सगळ्याला पाना पाजत आहे. त्यामुळं आपल्या भारत देशाला मातेची पदवी दिलेली आहे. पण मग आपल्या भारत देशातच आपल्या भारत देशातच आपल्या त्याच आईच्या मांडीवर जर तिचेच लेकरं हा माझा धर्म, तो माझा धर्म, ही माझी जात आणि माझाच धर्म श्रेष्ठ म्हणून जर भांडायला लागले तर कसं होणार? आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं थोडं उदाहरण देते. तुम्ही ओरडून ओरडून सांगताय ना की ह्या देशाला संविधान लागू आहे, मग तुम्ही हे कसं विसरताय की तुम्ही फक्त कुठल्या एका धर्माचंच रक्षण करायचं सांगताय, आपल्याच धर्मावर संकट आहे म्हणताय. अहो, कुठल्या एका धर्मावर संकट नाही, तर तुमच्या अशा वागण्यानं बोलण्यानं धर्माधर्मामध्ये फूट पाडण्यामुळं माझ्या देशावर संकट आहे. ज्या देशाचं संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलं आणि पहिलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलं, पण थोडासा हा विचार करा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धर्म सोडून धम्म का स्वीकारला? हिंदू धर्म मुळात वाईट नव्हता, हिंदू धर्म वाईट नव्हता नाही, पण हिंदू धर्माच्या नावाखाली जे आम्ही धर्माचं रक्षण करतोय, धर्माच्या चालीरीती रूढी ह्याचं रक्षण करतोय म्हणून जी गोरगरिबावर अन्याय करत होते ना, हे बाबासाहेबांना सहन झालं नाही, म्हणून त्यांनी धर्म सोडून धम्म स्वीकारलाय. आणि बौद्ध हा धर्म नाही, धम्म आहे, ही लक्षात येऊ द्या पहिलं. आणि बाबासाहेबांनी धर्म सोडण्याचं हेच कारण आहे. हे काही जे असे समाजकंटक आहेत ना, आमचा धर्म आमचा धर्म, आम्ही धर्माचं रक्षण करतो म्हणून गोरगरिबांवर अन्याय करतात. छत्रपती शिवाजी महाराजांनी पण धर्माचं रक्षण केलं, पण त्यांच्या धर्मामध्ये त्यांनी जातीभेद किंवा माझाच धर्म श्रेष्ठ कधी म्हणले नाही. त्यांच्या धर्मामध्ये अठरा पगड जातीचे मावळे होते, सगळ्याच धर्माचे मावळे होते. छत्रपती संभाजी महाराजांनी आपल्या वडिलांनी जी वारसा, तो वारसा पुढे चालवला, त्यांनीही धर्माचं धर्मवीर म्हणतात माझ्या राजांना, पण त्यांनी कुठल्या धर्माचा तिरस्कार केला नाही आणि दोन धर्मामध्ये वाद लावायचा प्रयत्न नाही केला, कधीच नाही केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भलेही धर्म सोडला, धम्म स्वीकारला, पण त्यांनीही कुठल्या धर्माला नावं ठेवले नाहीत. त्यांनी हिंदू धर्मामधले जे काही समाजकंटक आहेत ते अन्याय करत होते, त्यांना नावं ठेवले म्हणून धर्म सोडला. आणि आत्ता तुम्ही तेच करताय, आत्ता तुम्ही तेच करताय. आमचा धर्म आमचा धर्म, धर्माच्या नावाखाली मतदान मा-, मागताय की धर्माचं रक्षण करणारा हा पक्ष आणि धर्माचं रक्षण करणारा तो पक्ष. अरे कुठल्या एका धर्माचं रक्षण करण्यापेक्षा दे-, देशाचा रक्षण करणारा पक्ष म्हणून तुम्ही निवडून द्या. मी समाजाला हीच विनंती करेन, सगळ्या जाती धर्माचा मिळून आपला भारत देश बनलेला आहे ना, तर त्या देशाचं रक्षण करणारा कोणता पक्ष असेल त्या पक्षाला निवडून द्या, फक्त एका धर्माचा रक्षण करणाऱ्या पक्षाला नाही. कारण फक्त एकाच धर्माचं रक्षण करणारा पक्ष असेल किंवा धर्माच्या नावाखाली मतदान मागणारा पक्ष असेल तर देशाचे तुकडे व्हायला वेळ लागणार नाही. कारण आपल्याला फक्त एका धर्माचं नाही तर देशाचं रक्षण करायचं आहे.
कारण देश टिकला तर आपला धर्म टिकणार आहे. पण देशामध्येच आपण धर्म धर्म करत बसलो आणि देशामध्ये घुसखोरी झाली आणि माणसंच नाहीत राहिले तर तुमच्या धर्माचं रक्षण कोण करणार आहे? म्हणून पहिलं देशाचं आणि माणसाचं रक्षण करणारेकडं लक्ष द्या.